माळीवाडा येथील शंकर सावली मठाच्या वतीनं शंकर महाराज प्रकट दिनानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. सद्गुरू शंकर महाराज प्रकट दिनानिमित्त माळीवाडा येथील शंकर सावली मठाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने मठामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच प्रकट दिनानिमित्त माळीवाडा परिसर येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. घोडेस्वार, पारंपरिक वाद्य, फुलांनी सजवलेली पालखी, यामध्ये शंकर महाराज यांची मूर्ती अशी भव्य शोभायात्रेचे ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात येत होते. शोभायात्रा मार्गावर सुंदर रांगोळी काढली होती. ही शोभायात्रा ब्राह्मण गल्ली येथील मठापासून सुरू होऊन बारातोटी कारंजा, बंगाल चौकी, वसंत टॉकीज, कोठीची तालीम, ढोरगल्ली, माळीवाडा चौक, श्री विशाल गणेश मंदिर, फुलसुंदर चौक मार्गे पुन्हा मठामध्ये आली. तसेच यावेळी प्रकट दिनानिमित्त तीन दिवस शंकर सावली मठ येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शंकर गीतापारायण, शोभायात्रा, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व सेवेकरी परिश्रम घेत होते. या कार्यक्रमाचे नियोजन मठाधिपती कमलेश महाराज जंजाळे यांनी केले. प्रकट दिनानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली असता भाविकांनी ठिकठिकाणी पालखीचे स्वागत केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.